म्हणून भैयासाहेब या ठिकाणी आहेत. ज्या सहा डिसेंबरला आपण चैत्यभूमीला जाऊन नतमस्तक होतो, ती चैत्यभूमी निर्माण व्हावी हे स्वप्न जर कुणाचं असेल आणि ते स्वप्न प्रत्यक्षात कृतीमध्ये उतरणारे आदरणीय भैयासाहेब आहेत. आज बौद्धाचार्य ही संकल्पना जी आहे ती खऱ्या अर्थानं अंमलात आणायचं काम या ठिकाणी आदरणीय भैयासाहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं काम अतिशय व्यापक स्वरूपामध्ये आहे. परंतु त्यांच्या कार्याच्या संबंधानं या ठिकाणी आपण उजळणी करणं अपेक्षित आहे. नव्या पिढीपुढे त्यांचा इतिहास या ठिकाणी आपण मांडणं गरजेचं आहे आणि म्हणून अशा पद्धतीचे उपक्रम वर्षभर व्हावं यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीनं तर जेवढेही आपले धार्मिक कार्यक्रम आहेत ते धार्मिक कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहे. माणसं किती आहेत यापेक्षा दर्दी किती आहे, गर्दी किती आहे यापेक्षा दर्दी किती आहेत हे आपण भविष्यामध्ये या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून कोणीही निमंत्रणाची, आमंत्रणाची, मानपानाची, सन्मानाची अपेक्षा न करता हा कार्यक्रम आपला आहे, धार्मिक कार्यक्रम आहे आणि आपण सगळ्यांनी सहभागी होणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या भावनेतून आपण सगळेजण या ठिकाणी सहभागी व्हावं. आज मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी ससाने सर आहेत. एखाद्या विषयावर जर कुणाला बोलायचं असेल आपण बोलू शकता. एखाद्या विषयावर तुम्ही म्हणा या विषयावर आमची तयारी आहे, तुम्ही या मार्गदर्शन करा. अशा पद्धतीची एक साखळी श्रृंखला आपल्याला चालू करायची आहे. या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी हिरिरीनं सहभागी व्हावं अशी हात जोडून नम्रतेची विनंती करतो. ही काळाची गरज आहे. अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि आदरणीय ससाने सरांना विनंती करतो की या ठिकाणी आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय ससाने सर.
ही माणसं आपली खासदार झाली त्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याच माणसाने मतदान केलं, आपल्याच माणसाच्या मताने निवडून आलं. म्हणजे आपलं एवढं ताकद, एवढं मतदान आपलं आहे. पण आता आपण चर्चा केलो, आपले मत कुठं चालेल, कुठं चालेल, काय चालेल, तर तेव्हा कुठे गेले नाही. सगळी निष्ठा होती, बाबासाहेब निष्ठा होती, कामावर निष्ठा होती, ह्याच्यावर निष्ठा होती, ते मत कुठंच गेले नाहीत, इमानदारीने मत ते पडले. आणि त्या काळामध्ये कारण बाबासाहेबांनी जेवढ्या काही संघटना काढल्या तेवढ्या संघटनेमध्ये बाबासाहेब कुठलंही अध्यक्षपद स्वीकारलेलं नव्हतं. फक्त बाबासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभेचं अध्यक्षपद स्वतःकडं ठेवलं होतं. आणि मग बाबासाहेबांच्या महाप्रयाणानंतर या ठिकाणी छप्पनला भैयासाहेबाकडं भारतीय बौद्ध महासभेचं अध्यक्षपद त्या ठिकाणी त्यांनी स्वीकारलं. आणि भैयासाहेबांनंतर मीरा त्यांनी ते स्वीकारलं. आता मीरातलं काम होत नसल्यामुळे आता भीमराव आंबेडकर ते काम करत आहेत. असं ते श्रृंखला आजही चालू आहे. त्यानंतर वीस तीन सत्तावन्नला बाबासाहेबांच्या स्मारकासाठी त्यांनी मुंबई महानगरपालिकेकडे पत्रव्यवहार केला. खूप प्रयत्न केले सुरुवातीला, पण त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहाराला कोणी दाद दिली नाही. त्यांना या बाबासाहेब स्मारकासाठी सहकार्य केलं नाही. शेवटी त्यांनी आपल्या जनतेला आव्हान केलं आणि जनतेला आव्हान केल्यानंतर बऱ्याचशा दानकरांनी मग ते मुंबई असं त्यांनी भीमज्योत काढली. आणि